शिवजयंती निमित्त उपस्थित असलेले आपण सर्व शिवप्रेमी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय भव्य शुभेच्छा. प्रदीपचंद्र लेखेव वर्धिष्णुर्व विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मी समीक्षा चंद्रशेखर मखर, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी व श्री दुधेश्वर प्रशालेची विद्यार्थिनी आणि या मेंढापूर गावची सुकन्या आज आपणासमोर शिवरायांचे गुणगान कथन करण्यासाठी आज मी इथे उभे आहे. महाराज छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आमच्या अंगातलं रक्त सळसळतं. महाराजांचं नाव ऐकल्यावरती जगण्याची प्रेरणा मनामध्ये निर्माण होते. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की काहीतरी करण्याची जिद्द आमच्या उरामध्ये बाळगते. महाराजांना आपण कधी बघितले नाही. महाराजांना आपण कुठल्या तरी मूर्तीत, कुठल्या तरी चित्रपटात आणि कुठल्या तरी पुस्तकात बघितलेले आपण माणसं, ज्या महाराजांचं नाव ऐकल्यावरती जगण्याची प्रेरणा आज मनामध्ये निर्माण होते. काहीतरी करण्याची जिद्द उरामध्ये बाळगते. महाराज या शब्दामध्ये अशी काय जादू आहे की शिवाजी महाराज म्हटलं की किती संकटात समोर येऊ द्या, त्या संकटांसमोर छातात काढण्याचं धाडस आज आपल्या सर्वांमध्ये निर्माण होतं. लक्षात ठेवा, कुठल्या तरी गोष्टीत नायकांच्या भूमिकेत बघितलेली आपण माणसं, ज्या राजांचं नाव ऐकल्यावरती आज आपलं रक्त सळसळतं. मग थोडासा विचार करा, ज्यांनी साक्षात शिवछत्रपतींना पाहिलं असेल त्यांचं काय होत असेल. राजे आपल्यासोबत घोड्यावरती बसतायत, राजे आपल्यासोबत तलवार चालवतायत, राजे आपल्यासोबत दानपट्टा फिरवतायत, राजे आपल्यासोबत गोरगरिबांची भाकरी खातायत, राजे आपल्यासोबत इथलं प्रत्येक गनिम कापतायत, राजे आपल्यासोबत घोडा फिरवतायत, राजे आपल्यासोबत दानपट्टा फिरवतायत. ही कल्पनाच एवढी मोठी आहे की उगाच हजारो माणसांनी आज या माणसासाठी आपले प्राण दिले नसेल. अहो, माणसं कशी तयार केली? तानाजी बाजी, यसाची बाजी, मुरारबाजी, जंकोजी व्यंकोजी. अहो, माणसं अशी तयार केली की महाराज फक्त सांगायचे, तानाजी जा, तानाजी गेले, बाजी लढ, बाजी लढले. अहो, माणसं अशी तयार केली की आपल्या मित्रासाठी आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा जीव देताना ना त्यांची माणसं कधीच मागं पुढं बघत नव्हती, मरताना कधीच कोणाचा विचार करत नव्हती. एवढी टीम महाराजांनी आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तयार केली. खरं तर कायम प्रश्न पडतो की याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, पण शिवजयंती का साजरी करायची कधी प्रश्न पडलाय का हो तुम्हाला? म्हणजे महाराष्ट्रातल्या पोरांना फक्त एवढंच माहिती आहे की डॉल्बी समोर नाचलं की झाली महाराजांची जयंती. नाही हो, फक्त डॉल्बी समोर नाचण्यासाठी महाराजांनी नाही जन्म घेतला. माझी कुठल्या तरी डॉल्बी डीजेवर गाणी लावावी यासाठी महाराजांनी नाही जन्म घेतला. संभाजी महाराजांनी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत चामडी सोलून घेतली. रक्त रक्त या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या राजाचं सांडलं, तुमच्या माझ्यासाठी ज्या राजानं डोळे काढून घेतले, बोट कापून घेतली, ज्या राजाचे तुकडे कुत्र्यांना खायला घातलं, ते डॉल्बी समोर नाचण्यासाठी नाही हो. संभाजी महाराजांनी 40 दिवस मरण यातना सोसल्या, पण स्वाभिमान गमावला नाही. का? का माझी तरुण पिढी डॉल्बी समोर नाचावी, माझी जयंती, माझी पुण्यतिथी साजरी करावी, यासाठी दिलं का हो बलिदान? आम्ही वारसदार म्हणतो ना, महाराजांचे वारसदार आहोत आम्ही. छाती ठोकून सांगतो ना, आमच्या अंगातलं रक्त महाराजांचं, आमचं रक्त मासाहेब जिजाऊंचं. मग ते रक्त एवढं थंड पडलंय का हो? शोकांतिका वाटते आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर, डॉल्बी डीजे समोर आज आमची पोरं नाचताना. अहो बघा ना, असा एक राजा हो, अहो बघा ना, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असा एक राजा होऊन गेला की ज्या माणसानं जनमानसांमध्ये स्वतःची प्रेरणा निर्माण केली. प्रबोधन ठाकरेंचं एक सुंदर वाक्य, दादा नो, दादा नो, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर तुम्हाला एकही डाग पाहायला मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर तुम्हाला एकही डाग पाहायला मिळत नाही. आपण नाही हो, जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे की आपल्या स्त्रियांची नाही तर शत्रूच्या स्त्रियांची पण आबरू वाचली पाहिजे, असा वटहुकूम अखंड हिंदुस्थानामध्ये एकाच राजानं काढला आणि त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. दुसरा राजा पाहायला मिळत नाही. शत्रू सुद्धा म्हणतो की हा राजा स्त्रियांचा आदर करतो. कसं हो? ज्यावेळी शाहिस्तेखानाची बोट कापली त्यावेळेस ना शाहिस्तेखान सगळीकडे धावत आणि पळत होता. त्याच वेळी त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, हुजूर गजब हो गया, ओ नराधम शिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. त्याच वेळी शाहिस्तेखान त्याच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, ए पगली तू चुप कर, ये पगली, ये शिवा किसी की उंगलियां काट सकता है, ये शिवा किसी की गर्दन मार सकता है, लेकिन ये शिवा किसी औरत या किसी लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता, ये शिवा किसी औरत या किसी लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. काय सांगितलं हो शत्रूनं? ये शिवा किसी औरत या किसी लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. अहो, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं, ही बातमी औरंगजेबाला कळताच औरंगजेब खाली बसला आणि म्हणाला, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ और बहनी की इज्जत करने वाला शेर शिवाजी तेरे पास आ रहा है, माँ और बहनी की इज्जत करने वाला शेर शिवाजी तेरे पास आ रहा है. अहो, मेल्यानंतर सुद्धा शत्रूला अभिमान वाटावा ना, असा होता माझा राजा. म्हणूनच म्हणते, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे शिवछत्रपतींनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे शिवछत्रपतींनी लिहिला. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि मंदिरातील देव सुरक्षित राहिले, त्या महाराजांच्या महाराष्ट्रातील माणसांना तुम्ही आज हिंदुत्व शिकवता. बरं, खरं सांगा, हिंदू म्हणजे काय? मग कर्माने हिंदू असणं महत्वाचं की धर्माने हिंदू असणं महत्वाचं? कारण कर्माने हिंदू तो असतो जो परधर्मियांचा आदर करतो, जो परस्त्रीला माते समान मानतो, जो माता, माती आणि मातृभूमी यासाठी सर्वोच्च त्याग करायला सदर असतो, तो खरा हिंदू असतो, तो खरा हिंदू असतो. अहो, असं वाटतं भले पहाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतःकरणातून, या काळजातून त्या रायगडाला साद घालावी, हाक मारावी, म्हणावं, विचारावं की सांगावं की, सांगशील का रे रायगडा, कसा होता माझा राजा? घडविले ज्याने स्वराज्य आणि सुखावली प्रजा, तुझ्या रूपावर पाहून जो म्हणाला, करो इस तख्ताला जागा. सांगणारे रायगडा, कसा होता माझा राजा? कहाण्या ऐकल्यात मी तुझ्या आणि त्याच्या, देव मानलेच आहे आम्ही त्यांना आणि मंदिर मानले तुला. ए रायगडा, सांगणारे, माझा राजा चालत कसा होता? ए रायगडा, सांगणारे, माझा राजा बोलत कसा होता? ए रायगडा, सांगणारे, माझा राजा कसा असायचा? ए रायगडा, सांगणारे, माझ्या राजाला तू कधी रडताना बघितलंयस का? ए रायगडा, सांगणारे, आमचा नरवीर बाजीप्रभू कसा होता? ए रायगडा, सांगणारे, आमचा तानाजी कसा होता? ए रायगडा, सांगणारे, आमचे मावळे कसे होते? सांगणारे रायगडा, दिसला कसा तो, बोलला कसा तो, दिसला कसा तो, चालला कसा तो, बोलला कसा तो, पाहुनी अन्याय होताना गरजला कसा तो? करशील का भूतकाळ पुन्हा ताजा? करशील का भूतकाळ पुन्हा ताजा? ए रायगडा, सांगशील ना तू मला, होता कसा माझा राजा, होता कसा माझा राजा? थेंब थेंब रक्ताची आठवण येते, कधीच विसरणार नाही राजे करायला. थेंब थेंब रक्ताची आठवण येते, कधीच विसरणार नाही राजे तुम्हाला मुजरा करायला. सांगणारे रायगडा, कसा होता माझा राजा? सांगणारे रायगडा, कसा होता माझा राजा? शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झळकत्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राज, राज, तुम्ही अजून 10 वर्ष तरी जगला असता ना, तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवा हात फडकवला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवा हात फडकवला असता. सगळ्यांनी सोबत घोषणा करायचे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. काय आवाज येतोय? किती जण बसलाय? कसा आवाज आहे पाहिजे? माझ्या एकटीचा आवाज किती येते? जय भवानी, जय भवानी. धन्यवाद. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे, सर्वांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. बोलता बोलता एखादा चुकून शब्द गेला असेल तर तुमची मुलगी समजून, तुम्हा सगळ्यांची छोटीशी बहीण समजून मोठ्या मनाने माफ करा. परत एकदा खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.